नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलेलो पिंपरी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. मला एक 4 दिवसापूर्वीच माहिती पडलेली, या ठिकाणी बाळूमामांचा बगा नंबर 7 या ठिकाणी आलेला आहे. परंतु मैदान वगैरे असल्यामुळे जरा जमलं नव्हतं. परंतु आज निश्चय केलेला की आज काही करून मामांच्या दर्शनाला जायचं आणि आज या ठिकाणी मी दर्शनाला आलो, दर्शन वगैरे झालं. माझ्यासोबत बगा नंबर 7चे कारभारी बंडगर कारभारी आपल्यासोबत आहेत. तात्या, जय बाळूमामा. मित्रांनो, भरपूर काय आता तात्यांकडून आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रथमतः आपण मामांचं दर्शन करूया आणि आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया. या.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपना.
जय बाळूमामा मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी बंडगर कारभारी आणि आमचे बिरुदादा तिथे मामांचे पुजारी आपल्या. प्रथमतः जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
खऱ्या अर्थानं मित्रांनो, मला आज मोठा आनंद होतोय की मी साक्षात बाळूमामांच्या पहिल्यांदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सुरुवात माझी मामांच्या आशीर्वादापासून झाली. दिवसभर फार वाईट दिवस होते माझे, पण माझ्या नशिबात किंवा माझ्या दैवतात लिहिलेलं मामांचं योग होता. 4.5 वर्षापूर्वी मी मामांच्या दर्शनाला गेलो. तिथून माझ्या 4.5 वर्षाच्या प्रवासामध्ये कुठलीच मला कमी नाही, पैशाची अडचण आली नाही कधी, काय माझ्या मागे टेन्शन नाही. मामाने काय ठेवलं नाही. मी जसं गेलो तसं मामांची सगळी सेवा करायला लागलो घरी, आजही करतो. आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज या बैलगाडी क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात ओळख आहे माझी, एक समालोचक युट्यूबर म्हणून. मी थोडक्यात एक मामांचे अनुभव किंवा मामांच्या काय, मामांची सेवा केल्यानंतर माणसाला काय भेटतं ह्यासाठी मी थोडी मुलाखत घेतोय की आपल्या लोकांना कळू द्या की देवाची सेवा कराल सेवा तर खासाल मेवा असं मामाने सांगितलेलं. त्यातनंच थोडं आपण बिरुदादा आणि कारभार आहेत आपल्यासोबत, बनगर कारभार यांच्याकडून जाणून घेऊ. बिरुदादा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय सांगशील बिरुदादा तू? आम्ही तुला इंस्टाग्रामला बघत असतो, तू मामांचे व्हिडिओ टाकतो. पहिल्यांदा मला सांगा, मामांचा प्रपंच संसार हे कसं नियोजन असतं सगळं, जायचं किंवा एकदम कुठं थांबायचे कुठं नाही, कसं नियोजन असतं हे सगळं?
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 7. आमच्या बग्याचे कारभारी पांडुरंग मडगर तात्या, हा पालखी नंबर 7 आहे. अशा एकूण बाळूमामाच्या 19 पालख्या आहेत. आमच्या बग्यात बारीक मोठ्या 5000 मेंढ्या आहेत. आज इथं तर उद्या पुढच्या गावात, असा बाळूमामाचा दिंडी सोहळा रोज एका गावाला फिरत आहे.
असतो. नक्कीच.
ज्या त्या बग्याला एक एक कारभारी नेमलेला आहे, त्या कारभाऱ्यांच्या नियोजनखाली ते पालखी सोहळा चालतोय.
बिरुदादा, हे नियोजन कसं असतं? एवढं आता हे सगळी वाहनं, आपली मामांची मेंढी माऊली, बाकीचे सेवेकरी, हे सगळं कसं चालत असतं किंवा कसं रुटीन असतं नेहमीच रोजचं?
रोजचा असं कायम फिरताच गाडा आहे हा.
फिरताच.
हा, बाळूमामा सांगितले चंद्र सूर्यपशा असूपर्यंत या बाळू धनगराचा गाडा चालणार.
नक्कीच. बिरुदादा, मामांचं एक वाक्य होतं, माझी माझी वाऱ्यावरची वरात आहे.
हो.
मामांच्या ग्रंथात पण नाही, मी वाचन करतो रोज. काय सांगशील मामांचे अनुभव वैयक्तिक तुला आलेले बिरुदादा अनुभव काय सांगशील?
बाळूमामा सांगितलं, जो माझ्या तळाव सेवा करील, जो माझ्या तळाव चाकरी करील, त्याला बाळू धनगर हा कधीच कमी करणार. मुक्याला वाचा देणार, आंधळ्याला डोळ देणार, पांगळ्याला पाय देणार, हा कलियुगातील संत म्हटलं तर माझा बाळूमामा आहे.
नक्कीच. बिरुदादा, मामांचे असंख्य बघतायत, शेकडो बघतायत आता इथं बाग्याला दर्शनाला प्रत्येक बाग्यामध्ये येतात, आपल्या आदमापूरला जातात. एक तुला वैयक्तिक तुला आलेला मामांचा अनुभव काय सांगशील आपल्या भाविक भक्तांसाठी, काय सांगशील तुला आलेला वैयक्तिक तुझ्या आयुष्यातला? जसं मी आता स्टार्टिंगला मला आलेला 4.5 वर्षात माझी पाठीमागचे दिवस आणि आत्ताचे दिवस, म्हणजे मागचे दिवस माझे इतके बेकार होते बिरुदादा की बोलू शकत नाही. परंतु आता मी मामांचं करायला लागलो, एवढा मामांचा मोठा आशीर्वाद लाभलाय की आज माझी ओळख सगळीकडे झाली आहे. तशा प्रकारे तुला काय अनुभव आलेला मामांचे वैयक्तिक?
आमची ओळख झाली बाळूमामा आशीर्वादा, आमचे काहीच नव्हतं.
आमचं बाळूमामा आशीर्वादाने जगात नाव झाले, जी ती लोक ओळखतात, घरचं सगळं बाळूमामा आशीर्वादाने ओके. पहिलं काहीच नव्हतं.
बर, घरी कोण कोण आहे तुझ्या?
घरी दोन भाव आहेत, आई वडील आहेत.
बर, लग्न वगैरे झालं तुझं ना?
हां, नाही नाही.
अजून नाही. मित्रांनो बघा, सेवेला म्हणजे मामांच्या सेवेत सानिध्यात कायमस्वरूपी. इंस्टाग्रामला प्लेट काय बिरुदादा?
बिरू पुजारी 07.
बिरो पुजारी 07 इंस्टाग्रामला अकाउंट आहे बिरुदादाचा. आपण बघू शकता मामांचे व्हिडिओ असतात, मेंढी माऊलीचे व्हिडिओ पडत असतात. हे मग मित्रांनो फार मोठं यांचं पुण्य आहे की मागच्या जन्मीचं कुठेतरी पुण्य असेल की आज तात्या असतील, बिरुदादा असतील, बुवा असतील, यांना हे एवढा मोठं म्हणजे 140 कोटी जनतेमधून यांना हा मामांच्या सेवेचा मान भेटला नाही. कारण हिथं काम करायचं किंवा हिथं सेवा करायची ही कोणाचं काम नाही. गुरुसेवा फार कठीण असते तात्या, आपण बघतो. पण मामांच्याकडे अनुग्रह पद्धत नाही मित्रांनो, अनुग्रह देणं नाही, कारण ही सेवा मोठी आहे. ह्या सेवेतच मामा सगळे देत असतात. आपल्यासोबत तात्या आहेत, बघा नंबर 700 कारभारी बनकर तात्या, त्यांच्याकडून आपण थोडं जाणून घेऊ. तात्या जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तात्या काय सांगाल, आम्ही तुम्हाला पहिल्यापासून बघतोय, जसं करतोय, तुम्ही आमच्या गावात पण आला, सातेवाडीत येता, आपल्या इकडे येत असतो बघा वडूज भागात.
होय.
भाविक भक्तांना पहिल्यांदा काय सांगाल मामांच्या बद्दल, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला आलेला अनुभव किंवा काय माहिती?
श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर बघा नंबर 7. ही 7 नंबर बघा म्हणजे जगाला साथ देणारा हे बघा आहे. आपल्या 7 नंबर बघ्यात कुठलं पण जर मागणी केली जर भक्तांनी आपल्याला एखादा नवस केलं 7 नंबर बघ्यात तर ती 7 नंबर बघ्यात बोललेलं नवस पूर्णपणे भक्तांना देव आपला बाळूमामा आहे का नाही, बाळूमाला बोलल्याप्रमाणे भक्तांना जशी सेवा करेल तसं देव मेवा देतोय.
नक्कीच.
ही बाळूमाचं शब्द आहे ते. म्हणजे आपण भक्तांना किंवा आपल्या मेंढक्यांना कुठला पण भक्त येऊ दे किंवा मेंढके येऊ दे, आपण सगळ्यांना सरसमान घेऊन चालणार, सगळ्यांना काय विचार आहे ते प्रश्नाचं उत्तर देणार आणि सगळ्यांना व्यवस्थित सांगणार.
मामाच्या दरबारात लहान मोठा असा भेदभाव नाही, सगळ्याला एकसारखं.
नाही नाही, काय सुद्धा नाही, लहान सगळ्यांना सरसमान कायदा.
तात्या तुम्ही आता बरेच वर्ष झालं मामांच्या सेवेत आहे, कारभारी म्हणून बाग्याचं तुम्ही सगळं बघत असता, म्हणजे कुठं जायचं, कुठं थांबायचं, कसं नियोजन लावायचं.
होय होय. हां,
एक वैयक्तिक तात्या तुमच्या आयुष्यातले मामांच्या आलेले अनुभव, काय बदल झाला तुमच्या आयुष्यात निर्माण?
बाळूमामा जसं आपल्याला बराच अनुभव आहे ते. बाळूमानं माझ्यासाठी स्वतः मला मी पाय माझा विहिरीत फ्रॅक्चर झाला. फ्रॅक्चर झाल्यानंतर मामा मी काही जगण्याच्या स्थितीत नव्हतो.
बर.
बाळूमामाचं माझ्यावर काहीतरी जरा उपकार होतं आणि लक्ष होतं, त्यामुळे मी ती हिरीत वाचलो.
लक्ष होतं.
माझं गावातली माणसं मला कोणतरी ही उभारील असा माणूस कोण सुद्धा म्हणत नव्हते सगळे. आणि पुन्हा थोड्या वेळाने ज्या वेळा मला चाला येईल त्यावेळा मी आधी मामाजी मेंढरात सेवा केली होतो, आदमापुरात सेवा केलेली होती. पुन्हा आमचं शिवाजी मोरे म्हणून गडहिंग्लजला पंचायती, त्या पंचाने मला फोन केला का पांडव कारभारी म्हणून तू यायला लागतंय.
बर.
मी मामा मला नाही, माझा पाय फ्रॅक्चर झालाय, मला जमणार नाही म्हणून मी सांगितलं. नंतर परत मला बाळूमामा सपनात यायचा, मेंढर सपनात यायची, परत मला दृष्टांत दाखवायचा आणि मोरे मामाचा फोन यायचा. असं 3 वेळा मी नाही म्हणून सांगितलो.
बर.
चौथ्यांदा मला मोरे मामाचा फोन आला. चौथ्यांदा आता मामा काय मला सोडणार नाही म्हणून मी गाव सोडलं, पूर्ण गडहिंग्लजमध्ये गेलो. गडहिंग्लजला गेलो, मग मला म्हणलो मी आहे, मी आता माझ्यानं कसं चालतंय तसं चालवतो.
चालवतो.
पुन्हा मी मेंढरं घेऊन पूर्ण कर्नाटकात आतनी इकडं तिकडं 2 वर्ष आतनी भागात गेलो, पुन्हा आपल्या महाराष्ट्रात गेलो. त्या ज्यावेळा आतनी भागात होतो त्यावेळा आमच्या मेंढरांचं काय उत्पन्न होतं, मेंढरं कमी होती, त्याकडनं काय सुद्धा उत्पन्न मिळत नव्हतं.
उत्पन्न मिळत नव्हतं.
ज्यावेळा तिकडनं आम्ही महाराष्ट्रात पोचलो आणि आमच्या बघ्याचं पहिलं ना 3 नंबर नाव होतं.
बर.
ज्यावेळा महाराष्ट्रात आलो त्यावेळा ही आपल्या औषधे उपचार करायला डॉक्टर येते, त्यावेळा त्यांनी बघ्याचं 7 नंबर नाव दिलं. ज्यावेळा 7 नंबर नाव दिल्यापासून बघ्याला देवाची 7 नंबर बाळूमाने 1 नंबर आमच्या 7 नंबर बघ्याला ना सगळं पूर्ण पडल मागल ती बिन मागता देवान सगळं दिलं,
कशाचीच कमी नाही,
कुठली काय सुद्धा कमी नाही. टॉले आम्हाला एक टॉली होती पहिली, देवाची एक टॉली होती, रथ नव्हता, काय सुद्धा नव्हतं. देवानं आपणाला आम्ही मागायच्या अगोदर सगळं देवान करून घेतले.
सगळं तुम्हाला पोच दिलं.
मेंढ्या आता सगळ्यात 1 नंबर बघा आपला चालतोय, उत्पन्नाकडे पण 1 नंबर आहे. सगळ्यात आता देवानं आपल्याला चांगलं ठेवलेलं आहे.
आता आपल्या बागेमध्ये साधारणतः किती मेंढी माऊलीची संख्या आहे?
आता साधारण बारीक मोठे 4,500 ते 5,000 मेंढर आहेत सध्या.
आता 7 नंबर बागेमध्ये, म्हणजे 19 बाग्यापैकी सगळ्यात जास्त
हा, 7 नंबर बघ्यात सगळ्यात आता 7 नंबर बघ्यात मोठा बघा ही 7 नंबर आहे. सगळ्यात आपण 1 नंबरलाच बघायला सध्या. आणि देवान बघा बघ केलेलं आहे आपणाला, देवापुढे मी केले हे अजून आजपर्यंत मी कोणाला देवाला पण बोललो नाही आणि मग आपल्या भाविक भक्तांना पण बोललो.
नक्कीच. बरोबर. मोठे अनुभव आहेत मित्रांनो. म्हणजे तात्याने सांगितलं थोडक्यात त्यांच्या आयुष्यातला कठीण प्रसंग, म्हणजे विहिरीत पडलं, पायाला दुखापत झाली, मामांनी स्वप्नात दृष्टांत देणं, मेंढी माऊली दिसणं किंवा मोरे मामांचा फोन येणं, हा एक योग होता की तात्यांना मामाने सांगितलेलं की तुला यायलाच लागणार आहे, तुझा हात मोडू दे पाय मोडू दे मला माहित नाही, तू इथे ये, बाकीचं मी बघतो. तात्याही गेले दृष्टांतानंतर आणि तात्यांनी आज अखंड सेवा चालू आहे तात्यांची. तात्यांनी अनुभव दिले, आम्ही अनुभव घेतलेले आहेत. हे येणाऱ्या दर्शनाला बरेच लोकांना अनुभव आहेत मित्रांनो. मला मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे मी स्वतः वैयक्तिक मी लाजत नाही, कारण जे घडलंय ते लाजायला त्या सांगायला हरकत नसते.
नाही नाही, काय लाज आहे नाही बरं.
कारण माझे दिवस खूप वाईट म्हणजे मित्रांनो, 4.5-5 वर्षापूर्वीचा काळ अति कठीण काळ, म्हणजे मी सांगूच शकत नाही एवढा काळ डेंजर होता माझा. पण मामांनी कुठेतरी माझ्या तात्या दैवतात लिहिलेलं की मामा भेटतील आणि मामांच्या दर्शनानं मामांच्या सेवेत आत्ता आहे मी.
होय.
मी कुठं जात नाही, फक्त आदमापूरला जातो आणि असं बघायला दर्शन येतो. घरी संध्याकाळी माझं वाचन, ग्रंथ वाचन, आरती जप असतो मामांचा. पण तेवढ्या ह्याच्यातच मामांनी माझ्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. आणि इथून पुढं माझी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, तुम्हाला आयुष्यात कसली अडचण असू द्या, मी गणेश तांबे स्वतः तुम्हाला गॅरंटी देतो, फक्त बाळूमामाची मनापासून सेवा करा. तुमच्या आयुष्यातला कुठलीच अडचण आणि कितीही मोठी अडचण, कसलाही रोग असू द्या, तुम्हाला कुठलाही त्रास असू द्या, शरीराला तुमचा त्रास असू द्या, तुमच्या घरामाग काय जी कीड आहे पिढ्यान पिढ्याची, ती सगळी इथं 100% निघणार. ही तुम्हाला मी बगा नंबर 7च्या मामांच्या पालखीबरोबर मी छाती ठोकून सांगू शकतो, कारण मी मामांचे अनुभव लय मोठे घेतलेत. फक्त हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि ह्यातनं आपली तरुण वर्ग कुठेतरी सन्मार्गाला लागावा, परमार्थाकडे वळावा. कारण मामांचं आगाध ज्ञान आहे, मामांचं मोठं शिक्षण आहे आणि मामांच्या सेवेत तुमच्या आयुष्याचं 100% सोनं होणार, हा माझा शब्द आहे. आपल्यासोबत बुवा आहेत, थोडं बुवांच्याकडून जाणून घेऊ. बुवा जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय सांगाल मामांचे अनुभव, मामांचे चमत्कार काय एखादा बागेवरती, बाग्यामध्ये तुम्ही बघितलेला चमत्कार काय सांगाल?
चमत्कार फक्त कसं आहे की मायबापा भूतकालावरती आल्यानंतर प्रत्येकाला आपण म्हणतो आपण काहीतरी करतोय, पण नाही देवा, आपल्या पाठीमागे एक मोठं रहस्य, त्यालाच म्हणतात देव. आणि हिथं पाहिल्यानंतर मायबापा ही ताते जे आहेत ना मामा, अशी एक कृती करून घेतात की आज मुलं बाळं बरीचशी बिघडलेली दिसतात. कोण कोणत्या स्वरूपात, कोण कोणत्या स्वरूपात, आज इकडं प्रत्येकाची मनस्थिती बिघडलेली आहे. आणि त्यातून तात्या प्रत्येकांच्या वरती प्रक्रिया करत असतात, पुजारी प्रत्येकांच्या वरती प्रक्रिया करत असतात. मामांचा भंडारा देऊन मामांचा महिमा काय आहे आणि हे केल्यानंतर काय होतं हे प्रत्येकाला समजून देत असताना हे बघूनच फक्त असं वाटतं की तुझी दासीचा दास करून ठेवा बाळूमामा, तुझ्या दासाचा दास मला तात्यांच्या चरणावरती जरी जीवनभर मला राहायला जरी मिळालं किंवा त्यांचा आशीर्वाद किंवा त्यांच्या कार्याला थोडंफार जरी जसं खारीनं सहकार्य केलं, आलं का लक्षात रामायणामध्ये, तसं तात्यांना थोडंसं एक खारीच्या वाट्यानं सहकार्य व्हावं हीच मामांना मी मागणं मागेल देवा.
हो
ह्याच्यापेक्षा काही नाही मोठं की त्यांचं कार्य फार मोठं, या सूर्यासारखा प्रकाश देण्याचं कार्य.
मित्रांनो,
आज मुलं सुधरवणं एवढं सोपं नाहीये माय बापा.
नाही नाही,
आई वडील हरल्यात पण माझ्या तात्या कवा कवा काठीनं सुद्धा मारून, पुजारी मारून या मुलांच्या वरती प्रक्रिया करत असतात. हेच पाहायला सुद्धा बायबापा मिळणं हे सुद्धा या भूतालावरती भाग्यच लागतं.
भाग्य लागतं नक्कीच.
जय बाळूमामा देवा.
मित्रांनो, मृत्यूलोकी म्हणजे ह्या भूतलावर आता बुवानी थोडक्यात सांगितलं, आजच्या तरुण पिढीसाठीच हा व्हिडिओ बनवला मित्रांनो, कारण आपली तरुण पिढी बरीच भरकटलेली आहे मित्रांनो. एक वेळ तुम्ही खरंच करून बघा, एक वेळ येऊन बघा, जर तुम्हाला ह्या बाळूमामांचा अनुभव मी 100% गॅरंटी देतो, फक्त मनापासून करा. तुम्हाला एक महिन्याच्या आत जर मामांचा अनुभव आला नाही तर मी तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाही मामांच्या बद्दल मी तुम्हाला सांगू शकतो, कारण मामांचा मोठा आघात महिमा आहे. तात्या मला एक जाता जाता आपल्या आपल्या बगा नंबर 7 मध्ये एखादा असा चमत्कार किंवा एका मामांची लीला घडलेली काय एखादा प्रसंग सांगा मला फक्त जाता जाता शेवटचा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मला दृष्टांत एखादी जरी गोष्ट दाखवली तर मी मेंढक्यांना सांगतोय, असं जर मेंढक्यांना सांगत गेलो तर बाबा ना असं असं होतंय, असं पुढे जाऊ नका, तर जर गेलं तरी का नाही ते मेंढका जाऊ नको म्हटलं तर माघार येतोय. हे आपल्याला देवान जरा म्हणजे दृष्टांत दाखवून चमत्कार दाखवलेला आहे.
तात्या मी मध्ये व्हिडिओ पण बघितले बरेचसे, इथं जसं मामांचं लीला गाथा आहेत आणि मामांचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं मी वाचलेलं की मामांनी सर्परूपात दर्शन देतात, मामा नागरूपात अजूनही ते आहे.
होय.
असं कधी तळावरती आपल्या बागेमध्ये झालंय का मामा इथं आलेले साक्षात सर्परूपामध्ये किंवा नागरूपात? किंवा मी एक मध्ये कासव पण आलेला आपल्या बागेमध्ये, जुना व्हिडिओ बघितला, ते काय सांगाल ते दोन अनुभव मला काय सांगाल आपल्या बागेत?
एका चौक आहे आणलेलं होतं आपल्या मेंढक्याने.
बर बर.
आमुष्या ज्या वेळा असत्या त्यावेळा मेंढरापाशी एखादी जर ज्या वेळा आपण कोण पारा जर करत नसेल
ए बाळा चप्पल.
हा,
तर साक्षांत बाळूमामा नागाच्या रूपात येऊन पारा करायला पूर्ण मेंढराच्या भोवतीने वाघरा भोवतीने बाळूमामा साक्षांत मामाचा पारा करायला येत असतोय.
स्वतः मामा तिथं लक्ष ठेवतात.
स्वतः मामा येतोय, असं कितीतरी वेळा अनुभव घडले.
नक्कीच. तात्या जात जात आता शेवटचा प्रश्न, आता आपले एवढे 5, 4.5, 5 हजार मेंढी मावले.
जर होय.
मामांच्या काळात राखण असायची, आम्ही वाचतो ग्रंथात मामांच्या, रात्रीचं तवा भरपूर भीती असायची लांडग्यांची वगैरे. आता तसं काय जाणवतं का हो तात्या?
ते कसं आहे, आपण संध्याकाळी आरतीच्या अगोदर मामाच्या सगळ्या या पालखीला किंवा घोडा म्हणा ही वाघरला ऊद घालतोय. ज्या वेळेला ऊद घालतोय नाही, ऊद ही बाळूमामाची मेंढरांना किंवा सगळ्या या आपल्या पालखीला किंवा मेंढक्यांना ही संरक्षण म्हणून आहे.
नक्कीच.
ऊद घातला का नाही मामाच्या वाघरेभोवती कोणाची काय सुद्धा येत नाही. मग एखादा ते कसं असतंय, बाळूमामा ज्या वेळा असल्यापासनं एखाद्या लांडग्याच्या म्हणा, लांडग्याचा विश्वास असतो, ते एखादं पिल्लू नेतंय, जर पिल्लू मामाच्या लांडग्यानं जर नेलं तर ती जास्त वाढ होत असत्या, ती नेलेलं चांगलंच असतंय.
हो,
आणि जास्त करून कोण येऊ शकत नाही तर मामा, हा मामाची पूर्ण ताकद आहे.
तेवढी ताकद आहे मामांची.
भंडारा फुकला तर मामाचं कामच होतंय.
नक्कीच. मित्रांनो, एक अनुभव म्हणून सांगतो, मामांचा ग्रंथात वाचलेला, एक मग लांडगा आहार मागतो मामांच्याकडे आणि लांडग्याचं एक वैशिष्ट्य तात्या की जबडा उघडल्यानंतर त्याचा तो देवान दिलेला गुणधर्म की तो खाल्ल्याशिवाय त्याचं तोंड मिटत नाही. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर लांडगा एक मामांच्याकडे आहार मागतो. मामा त्याला सांगतात, बाळा आता माझी मेंढर गेली, आता तुला इथं काय भेटणार नाही, खालच्या दिशेला जा, तिकडे काहीतरी भेटेल. आणि नंतर त्या लांडग्याला तिथं एखादी शेळी भेटलेल्याचं दृष्टांत, म्हणजे एक किती लीला आघात असेल ही भरपूर आहे करण्यासारखं. तर माझी सर्व भाविक भक्तांना, तरुण वर्गांना, मायमाऊलींना विनंती आहे, आपण अवश्य कसली अडचण असू दे तुमच्या आयुष्यात मामांची सेवा करा. तुमच्या कुठल्याही अडचणी या ठिकाणी पूर्णपणे अगदी तुमच्या जमिनीची असू द्या, तुमची शारीरिक व्यथा असू द्या, तुम्हाला कुठला शरीराचा त्रास असू द्या, कुठलंही काम तुमचं अडणार नाही. मामा 100% तुम्हाला त्यातनं बाहेर काढणार. हा माझा शब्द आहे तात्यांच्या पुढे बिरदादा समोर मी तुम्हाला सांगतो. आणि मामांचे अनुभव घ्या आणि खरंच भक्ती मार्गात या. आयुष्यात म्हणजे जगातलं तुम्हाला स्वर्ग जर बघायचा असला ना तर एक वेळ आदमापूरला जा आणि स्वर्ग सुद्धा दिसणार आणि त्या स्वर्गातला देव सुद्धा तिथे दिसेल. एवढं बोलतो आणि थांबतो मित्रांनो. धन्यवाद.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं शेळ्या मेंढ्याच्या नावानं
चांगभलं, चांगभलं, नावानं चांगभलं, चांगभलं, चांगभलं,
मुळे महाराजाच्या नावानं हलचंदनाथाच्या नावानं मरगुबाईच्या नावानं विठ्ठल बिरुदेवाच्या नावानं मरगुबाईच्या नावानं जय बाळू.
चांगभलं, चांगभलं. जय बाळू. एवढं बोलतो मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
चांगभलं.
जय बाळू.